नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज परत बनवलेले आहेत शेंगदाण्याचे लाडू, पण त्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूटसुद्धा मिक्स केलेलं आहे. पाक न करता गुळाचा करायला सोपे आणि यामध्ये तुम्हाला जे हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात घालून शेंगदाण्याचे सुद्धा लाडू तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता.
भाजी व्हायची आहे ना. घेऊन येते आबाळ येणार तर. आय हां हो बस का.
मुलांसाठी हा रोज एक लाडू दिला तरी भरपूर सगळं यातून भेटून जातं. तर ह्या लाडूची रेसिपी शेअर करतेच, त्याबरोबर आजचा रविवारचा थोडासा हा ब्लॉग आहे, तर ओमनं शूट केलेला आहे, तर ते थोडंसं बघा.
हॅलो गाईज, हे बघा कोण आलंय आमच्यात.
ओमचे प्रिय मित्र मी आणि हे डाण्या वाघ श्रेयस.
आणि हे
हे विराट कोहली,
आणि हे
एम रोहित शर्मा फॅन, रोहित शर्माचा फॅन ते M S Dhoni one and only.
हा रविवारचा आता खेळायला चाललोय आम्ही. सगळे मित्रमंडळी गोळा झाली.
काय झालं? कुठे जाणार आहे? नाही म्हणून ह्याच्यात ज्यूस पिणार आहे. इथे मी अर्धा किलो एवढं शेंगदाणे घेतलेलं आहे, तर शेंगदाणा भाजून घ्यायचं. आता हे लाडू बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि शेंगदाणा तीळ भाजून घेतला आणि बाकीचे पदार्थ तुम्ही न भाजतासुद्धा मिक्स केलं ना तरीसुद्धा यात चालू शकतं, कारण ते आपण थोड्याशाच प्रमाणात घातलं म्हणजे टाकणार आहे किंवा थोडंसं रोस्ट केलं तरी चालतंय. शेंगदाणे शेंगदाणे आणि तीळ तेवढं मात्र व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि गूळ इथं जो सेंद्रिय गूळ असतो तो घेतलेला आहे मी. आपण डिंक लाडूत गुळाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवतो, पण शेंगदाण्याच्या लाडूत ते थोडंसं जास्त म्हणजे डिंकाच्या लाडूपेक्षा थोडंसं वाढवावं लागतं. तर इथं खारीक पावडर होती, खोबरं एवढं घेतलेलं आहे. आता काजू बदाम आणि ज्या मेन म्हणजे पंपकिन सीड आणि हे कारळ्याच्या बिया आहेत त्या. अजून तुमच्याकडं जे तुम्हाला अक्रोड वगैरे अजून काय घालायचं असेल, आता जवसाची चटणी केलेली होती, जवस संपलेलं त्यामुळं त्यामुळं ते नाहीत मी टाकलं, ते सुद्धा तुम्ही टाकू शकता.
जी काय मुलं कोणती ड्रायफ्रूट वगैरे खात नाहीत तर ते सगळं तुम्हाला मुलांना घालायचं असेल तर यामध्ये मिक्स करून म्हणजे थोड्याशा तुपामध्ये जरी भाजून घेतलं तरी चालतंय, किंवा ड्रायफ्रूट न भाजतासुद्धा मिक्स केलं ना, बारीक केलं ना तरीसुद्धा चालतं. फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे लाडू जर आपलं जास्त दिवस राहिले, हे लाडू काय जास्त दिवस राहत नाहीत त्यामुळं खराब होण्याचा काही प्रश्न येत नाही. तर तूप थोडंसं जास्तच होतं, हे फक्त नुसतं हलकं गरम करून घेतलेलं आहे पंपकिन सीड आणि हे, पण ह्या बियाचा कलर थोडासा यामध्ये उतरलेला. आणि खारीक पावडर पण नुसती गरम करायची एक दोन मिनटंच, ह्याला पण जास्त भाजायची नाही. मागच्या वेळी डिंक लाडू करताना एवढी मी त्यातनं उरवून ठेवलेली होती, परत हे शेंगदाण्याच्या लाडूमध्ये ॲड करावे म्हणून. आता हे खोबरं अजून थोडंसं बारीक कट करून मिक्सरला बारीक करून घेते आणि खोबरं मात्र थोडंसं गरम करून घ्यायचं. मिक्सरला बारीक केल्यानंतर ते गरम करून घेऊ शकता. नंतर इथं आता हे सगळं ना आपल्याला एक एक करून बारीक करून घ्यायचं आहे, नाहीतर असं का करू शकतात. हे नंतर माझ्या लक्षात आलं, गूळ पण ना चिकट करून यामध्येच मिक्स करायचं आणि सगळं मग एकदम बारीक केलेलं बरं पडतं. नाहीतर परत मला हे थोडं शेंगदाणं थोडंसं मी जाडसरच ठेवलेलं, त्यासोबत गूळ ॲड करून बारीक केला. आता हे सगळं तुम्ही मोजून बघू शकता, म्हणजे गूळ घालायला तुम्हाला किती घालायचं आहे त्यानुसार. तरी अर्धा किलोच्या थोडासा वरती गूळ इथं घातलेला आहे मी, किंवा थोडंसं टेस्ट करून बघू शकता गूळ तुम्हाला कमी जास्त कसा वाटतोय तो. आणि सगळं गूळ ना यामध्येच मिक्स करून त्या सगळ्यांसोबतच बारीक करून घ्यायचं, म्हणजे परत परत ते मिक्सरला फिरवावं लागत नाही. वेलची पावडर, सुंठ पावडरसुद्धा टाकायची, थोडंसं जायफळ असेल ते पण खिसून टाकायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता असे पण लाडू वळता येतात, पण यामध्ये मी थोडंसं तूप गरम करून टाकते. तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता. आता मुलांसाठीच लाडू बनवतोय त्यामुळं थोडंसं तूप तुम्हाला हवं तेवढं पळीभर किंवा दोन पळ्या टाकलं तरी चालतं, जास्त नाही बसणार यामध्ये तूप, तेवढंसंच. तर हे गरम तुपामुळं गूळ अजून मेल्ट होतो, त्यामुळं लाडू पटकन आपल्याला बांधता येतात. फक्त तुम्ही शे ड्रायफ्रूट वगैरे तुपामध्ये न भाजताना सगळं आहे असं मिक्स करा, शेंगदाणं वगैरे सगळं कोरडंच, आणि नंतर त्यामध्ये गरम तूप टाका तरीही चालतंय, झटपट लाडू होतात. आता लाडू करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, तर त्यातली ही एक सोपी पद्धत. तर नंतर हे छान असे लाडू बनवून घेतले. लाडू करायला म्हणजे भाजायला तसं जातोच, एवढं करेपर्यंत तासभर तरी वेळ जातोच. मग सगळं एक एक करेपर्यंत ते निवडायचं, भाजायचं, करायचं, बारीक करायचं. रेसिपी सोपी आहे पण थोडा वेळ खाऊ राहतच. कोणतंही पदार्थ करायचं म्हटलं तरी नंतर करेपर्यंत साडेपाचला करायला घेतलं, नंतर सहालाच तर अंधारच पडतो. नंतर खाली बसून हे सगळे लाडू बांधून घेतले.
तर थंडीमध्ये आपण वेगवेगळ्या अशा लाडूच्या रेसिपी करत असतो मुलांसाठी. तर नक्कीच ही एक सोपी पद्धत आहे शेंगदाण्याचे लाडू, पण ते पण अशा पद्धतीने हेल्दी. यामध्ये मखानेसुद्धा टाकू शकता, माझ्याकडचं ते संपलेलं होतं आत्ता. आणि महिनाभर म्हटलं तरी व्यवस्थित राहतात, टिकतात हे लाडू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.